मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दोन्ही धावपट्टी आज बंद राहणार आहेत. मान्सूनपूर्व दुरुस्तीसाठी आज धावपट्ट्या बंद राहतील. सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दुरुस्तीचं काम चालेल आणि त्यामुळे दुरुस्ती काळात विमान वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर विमान वाहतूक पुन्हा सुरू होणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख, सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या दोन्ही धावपट्टी आज बंद राहणार आहेत. प्रवाशांना याचा कसा फटका बसू शकतो?
गौरी, अगदी बरोबर आहे. देशातलं सर्वाधिक धावपळीच्या विमानतळापैकी दुसरं विमानतळ असलेल्या मुंबईतल्या या airport वरची वाहतूक आज सकाळी 11 ते 5 या वेळेमध्ये 6 तासांसाठी बंद करण्यात येणार आहे. नियमित जी दुरुस्ती असते मान्सून पूर्व काळामध्ये जी करण्यात येते, धावपट्टी असेल, त्याच्या भोवतीच्या लाईट्स असतील किंवा एरोनॉटिकल ज्या काही गोष्टी असतील किंवा या सगळ्या संदर्भामध्ये ज्या टेक्निकल गोष्टी असतात त्याची दुरुस्ती करण्यासाठी ही धावपट्टी 6 तासांसाठी बंद करण्यात येणार आहे. साधारणपणे ह्या गोष्टी पूर्वनियोजित असतात, त्यामुळे 6 महिन्यांपूर्वी या संदर्भात नियोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे जी प्रवासी आहेत त्यांच्या वाहतुकीवरती फारसा परिणाम होऊ नये याची काळजी घेण्यात आली आहे.
हो हो नक्कीच ओम, तर उड्डाणं बंद असल्यानं प्रवाशांना याचा नक्कीच फटका बसू शकतो.
विमान कंपन्या असतील.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.